shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
Congratulations वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone 9850200017.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. मान कन्हैया ट्रस्ट यांनी घेतलेल्या दुसरे बालपण स्पर्धेत ओमकार संगीत निकेतनला प्रथम क्रमांकाचं पारितोषिक मिळालं असल्याची माहिती ओमकार संगीत निकेतनच्या मार्गदर्शिका संगीता देऊळगावकर यांनी दिली आहे. यामध्ये गोविंद बल्लाळ देवलिखित संगीत शारदामधील चैत्र गौरी हळदी कुंकू हा नाट्यप्रयोग करण्यात आला होता. अनिकेत देऊळगावकर यांनी दिग्दर्शन केलं. स्पर्धेचे परीक्षण सुरेखा डावरे, अभिनेते देवीप्रसाद सोहनी आणि स्पर्धेचे आयोजन डॉक्टर सुधा आणि डॉक्टर प्रकाश कंकारिया यांनी केलं होतं. नेप्ती कृषी उत्पन्न बाजार समितीत शनिवारी झालेल्या कांदा लिलावात प्रथम प्रतीच्या कांद्याला 1500 ते 1900 रुपये प्रति क्विंटल भाव मिळाला. समितीत एकूण 26,996 कांदा गोण्यांची आवक झाली. गेल्या काही दिवसांपासून समितीत कांदा आवक वाढत आहे. शनिवारी झालेल्या लिलावात प्रथम प्रतीच्या कांद्याला 1500 ते 1900, द्वितीय प्रतीच्या कांद्यास 1000 ते 1500, तृतीय प्रतीच्या कांद्यास 500 ते 1000 तर चतुर्थ प्रतीच्या कांद्यास 200 ते 500 रुपये प्रति क्विंटल भाव मिळाला. यात उच्च प्रतीच्या 31 गोण्यांना उच्चांकी 2100 रुपयांचा तर 146 गोण्यांना 2000 रुपयांचा भाव मिळाला. राज्यात सध्या पुण्यातील वैष्णवी हगवणे आत्महत्या प्रकरण चर्चेत असून वैष्णवीच्या आत्महत्येनंतर अनेक धक्कादायक घटनांचा खुलासा रोज होत आहे. यात हगवणे प्रकरणामध्ये आता तत्कालीन राज्याचे पोलीस महानिरीक्षक जालिंदर सुपेकर यांचं नाव आलंय. अहिल्यानगर शहराचे आमदार संग्राम जगताप यांनी याबाबत भाष्य केलंय. माळीवाडा बसस्थानकाजवळून रिक्षाने प्रवास करणाऱ्या महिलेच्या पर्समधून दागिने चोरीला गेल्याची घटना घडली आहे. या महिलेबरोबरच आणखीन 2-3 महिला या रिक्षातून प्रवास करत होत्या. त्यांनीच ही चोरी केली असावी असा संशय असून पोलिसांनी गुन्हा दाखल करत त्या महिलेचा शोध सुरू केलाय. सुमारे 93,000 रुपये किमतीचे दागिने चोरीला गेले असल्याचं फिर्यादीत नमूद आहे.
मोनिका आंधळे यांनी कोतवाली पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. गेल्या आठवड्यात पावसाने अनेक ठिकाणी नुकसान झालं. यात नगर शहरातील सारसनगरमधील तन्वी केदार रासने या युवतीचा स्टॉप कोसळून दुर्दैवी मृत्यू झाला होता. त्यांच्या कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला होता. अशातच आमदार संग्राम जगताप यांनी पाठपुरावा करून शासनाच्या मदत व पुनर्वसन विभागाच्या माध्यमातून रासने कुटुंबाला 4 लाखाची आर्थिक मदत मिळवून दिली आहे. शहराची खबरबातमध्ये तेच थांबतोय. तुम्ही पात्रा News 24 Sahyadri.
या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.